Hello friends, welcome back to my channel Aditi Lifestyle. तर चला सॅटर्डे संडेचा मिक्स व्लॉग. तर चला पहिल्यांदा कॅमेरा ऑन केला, बघते तर माझे केस सगळे विस्कटलेले होते, कारण स्कूटी घेऊन गेले होते. तर गेलो होतो आम्ही भांड्याच्या दुकानामध्ये, कारण परवाचा जो व्हिडिओ टाकला होता ना वास्तुशांतीचा, त्या त्या मैत्रिणीसाठीच आम्ही गिफ्ट आणायला गेलो होतो. तर अपार्टमेंटमधल्या सगळ्या लेडीजनी आम्ही कॉन्ट्रीब्युशन काढून काहीतरी छान गिफ्ट घ्यायचं असं ठरवलं होतं. तर हे खूप छान पितळेचं मला आरती तिथं खूप आवडली होती, त्याचा मी इकडे व्हिडिओ थोडा घेतलेला आहे. तर चला हे शिवाजी पुतळ्याला गेलेलो आहोत. तिकडे छान होलसेलची भांड्याची दुकानं आहेत, तुम्ही नक्की जाऊ शकताय तिकडे. खूप रिजनेबल प्राईजला होलसेलचीच अशी आहेत. तर बरंच सर्च केल्यानंतर एक छान असं गिफ्ट तिथं आम्ही सिलेक्ट केलं. त्यानंतर घरी आले. घरी आल्यानंतर शनिवार रविवार असा मस्त आपला उत्सव नात्यांचा सोहळा टी व्हीवरती चालूच होता. तो दोन दिवस मी एन्जॉय केला, कारण झी मराठीचे चॅनल मी खूप बघते, सगळ्या सिरियल्स बघते आणि मला सगळे ॲक्टर आवडतात. तर चला तो एन्जॉय केल्यानंतर तुमच्या इकडं तुमच्यासोबत मी आता हे मैत्रिणीसाठी काय गिफ्ट आणलेलं आहे ते शेअर करते. गिफ्ट खूप युनिकच आहे, दरवेळेला असं आपण काहीतरी घेतो भांडी वगैरे. तर चला मी ह्या वेळेला चकलीचा साचा घेतलेला आहे. मेन म्हणजे सुरुवात आता माझी दिवाळीची शॉपिंगची झालेलीच आहे. तर माझ्याकडे लाकडी आहे, पण आता ह्याच्यामध्ये भरपूर पीठ बसतं आणि छानशा चकल्या होतात म्हणून तो मी माझ्यासाठी घेतला. तर हे बघू शकताय हा कलश, हा पूर्ण पितळेचा कलश आहे. तर आम्ही आपण आमच्या अपार्टमेंटमधील महिलांनी असं कॉन्ट्रीब्युशन काढून गिफ्ट घ्यायचं ठरवलं होतं. दरवेळेला आम्ही प्रत्येकाच्या कार्यक्रमाला कुणाचाही कार्यक्रम असेल तेव्हा असंच करतो, छान असं गिफ्ट देतो. तर सुंदर असं हे पितळेचं मी एक तबकच म्हणता येईल किंवा असं हे एक काय म्हणतात त्याला, आता हे डेकोरेटिव्ह पीस आहे किंवा ह्याच्यात फुले पण ठेवू शकतो, देवपूजेसाठी वापरू शकतो. तर बघू शकताय. तर भरपूर ऑप्शन ठेवले होते, पण हे बघता क्षणी मला आवडलं. तर चला त्या दोघींना पण मला आवडलं म्हणतात, दोघींना पण छानच वाटलं माझी चॉईस. तर आम्ही हे चॉईस आणि सगळ्यांना आम्ही तिथून फोटो पाठवले होते, तर सगळ्यांना खूप आवडलं. तर हेच घेऊन आलेलं. तर कृष्णकृपा महिला मंडळ यांच्याकडून असं मी आम्ही त्याच्यावरती नाव टाकलेलं आहे. माझं दरवेळेला कसं असतं, काहीतरी युनिक आणि वेगळंच असं काहीतरी माझी चॉईस असते. तर ही चॉईस पण सगळ्यांना आवडली. खूप सुंदर. आता दिवाळीचा सण येतच आहे, तर त्याच्यामध्ये लक्ष्मीपूजनसाठी वगैरे त्या तबकचा पण डेकोरेशनसाठी खूप छान यूज होईल. तर स्वरा हातामध्ये घेऊन बसली होती आणि म्हणत होती मम्मा आपल्यासाठी पण आणशील का नाही. तर नेक्स्ट टाईम नक्की म्हटलं तिला आपण पण आणू. तर चला संडे मॉर्निंग उठलं उठल्या फक्त मी इकडे चहा घेतला आणि कपडे धुवायला गेलेले आहे, कारण हातावरती वॉश करायचे होते. दोन बादल्या कपडे होते, मिस्टरांचे सगळे ऑफिसचे कपडे, त्यानंतर मुलींचे सगळे नवीन कपडे, माझी साडी वगैरे असं ब बरेच होते कपडे. सो ती हातावरतीच मी वॉश करते, मशीनला लावत नाही. दररोज का मशीनला लावतेच, पण ही कपडे मी हातावरती वॉश करते व्यवस्थित अशी. तर चला, आणि ही मशीनला पण लावून चालत नाहीत, कारण ते नवीन असल्यामुळे हातावरती आपल्याला सॉफ्टपणे धुवावे लागतात. तर संडेला माझं सकाळी उठल्या उठल्या हेच काम होतं, पहिल्यांदा कपडे धुणे आणि थोडीफार धुवून पण टाकली होती, भरपूर कपडे होती. तर चला मिस्टरांनी इकडे आणलेलं आहे संडेला चिकन. तर आदूला बिर्याणी खायची होती, मम्मा बिर्याणी कर वगैरे असं चालूच होतं तिचं. तर आता इकडे बिर्याणी करायला बिर्याणीला सगळं लावून ठेवत आहे.
मॅरिनेट होण्यासाठी. तर कसुरी मेथी, दही, बिर्याणी मसाला, लाल तिखट, मीठ वगैरे सगळं टाकलेलं आहे. आले लसूण पेस्ट वगैरे लावून आता हे लावून ठेवते एक अर्धा एक तास फ्रीजमध्ये चांगलं छान मॅरिनेट होण्यासाठी. तर चला आता इकडे मी काय करते, सकाळपासून बरीच कामे झाली होती, तर मी इकडं एक माझ्यासाठी मॅजिक ड्रिंक बनवलेला आहे. ते ड्रिंकचा व्हिडिओ नक्की मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर हे मी सकाळी उठल्यानंतर ब्रश केल्यानंतर अनुशीपोटी घेते, म्हणजे त्याचा खूप आपल्या हेल्थला फायदा होता. पण आता काय कर केलेलं आहे, त्यात त्याच्यातलीच एक त्याच्या मी क्यूब बनवून ठेवलेले आहेत आणि त्याच्यातलीच एक क्यूब घेऊन मी छान कपडे धुतल्यानंतर मला खूप असं म्हणजे फ्रेश वाटत नव्हतं, त्यामुळे म्हटलं आता मस्त त्याचा सरबतच करून प्यावा. तर त्याच्यामध्ये चाट मसाला, मीठ टाकून असं सरबत एन्जॉय केला. त्यानंतर आंघोळीला गेले. रविवारी थोडं आंघोळीला वगैरे लेटच होतं, तर मी काय करते ती बाकी सगळी कामं आवरून घेते आणि मग आंघोळ वगैरे करते. त्यानंतर चला आता इकडे घरी सनस्क्रीन लावत आहे. घरी पण मी सनस्क्रीन लावते, कारण आता मला गॅससमोर जायचंच आहे आणि गॅसची जी फ्लेम येते त्यानेसुद्धा आपले हात टॅन पडतात. तर मी सनस्क्रीन यूज करायला चालू केल्यापासून माझे हातांचा कलर थोडाफार छान झालेला आहे. सो चला इकडे छान असं सनस्क्रीन अप्लाय करून घेतलेलं आहे. तर नक्की तुम्ही घरी असताना, बाहेर असताना सनस्क्रीन यूज करा, अजिबात स्किन आपली टॅन होत नाही. आता तर इतकं प्रखर ऊन येत आहे ह्याच्यामध्ये, ऑक्टोबर महिन्यामध्ये पण घरामध्ये पण थोडीफार अशी गरमी जाणवत होती. तर चला छान असं व्यवस्थित आता ते स्किनमध्ये मी मुरवलेलं आहे मसाज करून. नंतर फक्त सनस्क्रीन आणि एक टिकली. सो बाकी त्याच्यावरती मी बा काय अप्लाय करत नाही. तर चला आता बऱ्यापैकी सगळं कामं आवरलेले आहेत. बाकीच्यांच्या अजून स्वराची वगैरे आंघोळ व्हायची होती. तर चला त्यानंतर आले इकडं फ्रूट्स भरपूर ह्याला आणले होते, डाळिंब, सीताफळ, ॲपल होते, पेरू होते. तर मस्त इकडं आता मी डाळ सीताफळ पिकलेलं होतं ते खात आहे. खाल्ल्यानंतर आता मी हा तांदूळ थोडे थोडा वेळ भिजत ठेवला होता, बिर्याणीचा तांदूळ, तर तो भिजत ठेवला. त्यानंतर इकडे आता बिर्याणीसाठी एक चार ते पाच कांदे घेतलेले आहेत, दोन टोमॅटो मीडियम साईजचे, आणखीन मिरची घेतलेली आहे. तर मी आता इकडे झटपट बिर्याणी करत आहे, अगदी काय अशी लेअरची वगैरे नाही. आणि जी लेअरची टेस्ट लागते ना तशीच ह्या बिर्याणीला सेम टेस्ट येते, सेम टेस्ट येते, पण फक्त ही झटपट बनवत आहे. तर चला इकडे आता टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. आणि मी कपडे धुतल्यानंतरच चिकनला मसाला लावून घेतला होता. ते छान आता एक तासभर छान असं मॅरिनेट झालेलं आहे, त्यामुळे सगळे मसाले चिकनला छान प्रकारे लागलेले आणि ते फ्रीजमध्ये ठेवलं होतं. सो चला तर चला आता इकडे चिकन बिर्याणी करायला स्टार्ट करते. तर भरपूर असं म्हणजे अनलिमिटेड अशीच बनवते मी, सकाळ संध्याकाळ होईल अशीच. तर चला कुणालाही कामी काही कमी पडता काम कामा नये. तर एक चार ते पाच चमचे तेल टाकलेलं आहे, इथं तेजपत्ता टाकलेला आहे, आणखीन हिरव्या मिरच्या तेलामध्ये टाकून घेते, थोडे जिरे टाकले होते. तर आता चला आता इकडे मी कांदा टाकून घेते. कांदा थोडासा सुटा करून घेते, तो चांगल्या प्रकारे भाजतो मग. तर बिर्याणी ही सेम झटपट बिर्याणी आहे, फक्त पण टेस्ट सेम बिर्याणीसारखी येते. तर मी सुहानाचा बिर्याणी मसाला वापरलेला आहे. कसुरी मेथी वगैरे सगळं टाकलं होतं त्याच्यामध्ये. मेन म्हणजे महत्त्वाचं बिर्याणीला चिकन चांगल्या प्रकारे मॅरिनेट झालं पाहिजे. चिकन चांगलं मॅरिनेट झालं, चांगले मसाला लागले तर बिर्याणी एकदम टेस्टीच होते. तर चला चांगला कांदा इकडे भाजून घेतलेला आहे गोल्डन ब्राऊनवरती. आणखीन टोमॅटो आता इकडे भाजून घेते. तर मी अशीच बिर्याणी करते, सेम टेस्टी वगैरे छान होते. लेअरची वगैरे काय करायची असेल तर खूप वेळ पण लागतो, पण असं स्पेशल असेल तर लेअरची बनवते, नाहीतर मग अशीच घरी करते मी. सो घरी आमच्या सगळ्यांना खूप आवडते, आदूला स्पेशली खूप आवडते बिर्याणी. तर चला आता इकडे चिकन टाकून घेते. छान असं मॅरिनेट झाल्यामुळे ते लगेच शिजतं पण, त्याला मसाले सगळे दही वगैरे सगळं लावल्यामुळे ते छान मॅरिनेट झाल्यामुळे लगेच शिजतं. तर ते आता ते तेलामध्ये आणि कांदा टोमॅटो ह्याच्यामध्ये चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ टाकून वरून चांगलं तेल सुटेपर्यंत चिकन भाजून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये थोडासा गरम मसाला टाकते. हा एव्हरेस्टचाच आहे, मी नेहमीच वापरते हा. त्याने पण तो खूप छान असा खमंग आहे, भरपूर असा मस्त. त्यामुळे ते मी सगळ्या जेवणामध्ये भाज्यांमध्ये वापरतच असते. तर चला आता हे थोडंफार ठेवलेलं आहे, मी ह्याचा रस्सा बनवणार आहे किंवा न संध्याकाळी वगैरे त्याला त्याचं चिकन करी करता येते. त्याचा काय अजून प्लॅन नाही, पण ते ठेवलेलंच आहे. ते फ्रीजमध्ये पॅक करून ठेवलं तरी चालतं, संध्याकाळी वापरलं तरी चालतं. तर चला इकडे बघू शकता आता छान वाफ आलं. ह्याच्यामध्ये पाणी वगैरे काही ॲड केलेलं नाही आहे मी. मस्त असं त्याला झाकून ठेवलं तर ते वाफेवरती शिज थोडंफार शिजलेलं आहे आणि त्याला तेल सुटलेलं आहे. त्याचा ह्या पोझिशनला घरामध्ये खूप छान असा वास यायला चालू होतो. आदू तर मम्मा केव्हा होणार केव्हा होणार असंच चालू असतं. तर चला छान असा भिजलेला राईस आता त्याच्यामध्ये टाकून घेते आणि ह्या हे दोन्ही व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि हा तांदूळ आहे ना तो थोडाफार त्याच्यामध्ये भाजून घ्यायचा चिकनबरोबर. तर तसंच छान असा, आणि गॅसची फ्लेम बारीक ठेवायची आणि तांदूळ भाजून घ्यायचा. झटपट बिर्याणी मस्त सेम बिर्याणीसारखी टेस्ट असेल तर काही म्हणजे ते लेअरची वगैरे झंझट करत बसण्यात म्हणजे मला तर काही आवडत नाही. तर मी अशा नेह सोप्या पद्धतीने नेहमी करत असते. तर चला इकडे मी पाणी गरम करत ठेवलं होतं, जास्त कडकडीत नाही करायचं, बऱ्यापैकी गरम करायचं आणि ते अंदाजे टाकून घ्यायचं. वरून कमी पडलं तरी आपण टाकू शकतो. तर तर वरून आता मस्त हिरवीगार कोथिंबीर टाकलेली आहे आणि दहा ते पंधरा वीस मिनिटामध्ये मस्त बिर्याणी तयार होते. तर अशी मी दरवेळेला अशीच बिर्याणी करते. आणि लिंबू पिळला छान असं ती आता टेस्ट येण्यासाठी. तर इकडे झालेले रेडी बिर्याणी. तर मस्त संडेला आम्ही इकडे बिर्याणीवरती ताव मारला. अनलिमिटेड अशी बिर्याणी खाऊन झोपून टाकलं. आणखीन संध्याकाळी सात वाजता हा हाऊसफुल पिक्चर एन्जॉय केला. त्यानंतर दिवाळीसाठी मागवलेले मिशोवरून प्रोडक्ट तुमच्याबरोबर आता मी शेअर करते.
तर चला, मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंच होतं की मी तुमच्याबरोबर दिवाळीमध्ये मी मिशोवरून काय काय मागवलं आहे. मिशोचा ऐंशी टक्के सेल चालू आहे दिवाळीसाठी. तर चला त्याच्यासाठी मी काय काय मागवलेलं आहे तुमच्याबरोबर शेअर करते. अजून माझे बरेच प्रोडक्ट यायचे आहेत, तर जेवढे आलेले आहेत ते तुमच्याबरोबर मी शेअर करते. सो चलो, पार्सल आलेले आहेत ते तशीच ठेवले, काही ओपन केले नव्हते मी. तर आता सध्या मी सगळं ऑनलाईनच घेतलेलं आहे. ह्यावर्षी अजून जाऊन थोडी फार शॉपिंग करायचीच आहे मला, पण बघू आता कधी वेळ मिळतो जायला. तर चला नेक्स्ट, असं आधीच मी सर्च वगैरे करून ठेवले होते प्रोडक्ट्स दिवाळीसाठी काय काय घ्यायचं. तर बघू शकताय हे असं हँगिंगचं घेतलेलं आहे, छान असं खाली पण ते आहे, सुंदर आहे. चार पीस आहेत, चार पीस रिसीव्ह झालेले आहेत. एक दोन आणखी पॅकेजिंग व्यवस्थित आलेलं आहे, असं बबल पॅकमध्ये पॅक केलं होतं. सो असे हे मला चार पीस रिसीव्ह झालेले आहेत, बघू शकताय. खूप छान क्वालिटी आलेली आहे. मस्त असं आपलं लक्ष्मीपूजनच्या वेळेला किंवा बाहेर एका मेन डोअरला वगैरे असं आपण हे हँगिंग करू शकतो. खूप छान आलेलं आहे, दिवाळी वाईब्स देत आहे. सो चला, हे आहे माझं पहिलं प्रोडक्ट. त्यानंतर दुसरं पण त्याच्यामध्येच मागवलं, डेकोरेशनमध्येच लोटस म्हणजेच हे हँगिंग, हे बघू शकता. ह्याची पण क्वालिटी किती छान आलेली आहे, कलर एक नंबर. ह्याचे सहा पीस आलेले आहेत टोटल, असे सहा पीस आहेत. ह्याची पण क्वालिटी एक नंबर आलेली आहे. हे पण मी मागवलेलं आहे. अशी आणि असे तर ह्या दोन्हीपैकी तुम्हाला कुठले आवडले ते बघू शकता आणि तुम्ही घेऊ शकता. खूप छान क्वालिटी आलेली आहे. आणि तुम्ही मी लवकरच हा व्हिडिओ टाकत आहे कारण अजून सेल चालू आहे आणि अजून थोडे दिवस आहेत दिवाळीसाठी, त्याच्यासाठी तुम्ही मागवू शकताय. सो चला, हे दोन प्रोडक्ट. त्यानंतर हे हे पण मी घेतलेलं आहे, बघू शकताय. ह्याची पण खूप छान मेटलची क्वालिटी आहे, मस्त. ह्याच्यामध्ये असे फुलं दिवे वगैरे ठेवून ह्याच्यामध्ये पाणी डेकोरेशनसाठी हा आपण पीस वापरू शकतो. खूप छान क्वालिटी आलेली आहे. तुम्हाला कोणत्याही प्रोडक्टची लिंक हवी असेल तर नक्की तुम्ही मला मेसेज करू शकताय. छानच. तर चला, त्यानंतर वॉलपेपरसाठी आता मी हे मागच्या दिवाळीला हे वॉलपेपर लावले होते, हे मी फ्लिपकार्टवरून घेतले होते. सो ह्याला सगळे मी मिशोवरून शॉपिंग केलेली आहे. हा पण पीस तुमच्याबरोबर शेअर केला आहे, डेकोरेटिव्ह पीस. आणखीन आता ह्या वेळेला मी असे थ्री डी मधले वॉलपेपर मागवलेले आहेत. ह्याचे टेक्चर बघू शकताय असं आहे. तर हे मी मिशोवरून मागवलेले आहे. आता मी हे एका वॉलवरती लावणार आहे आणि लावल्यानंतर त्याच्यावरती अजून मी काहीतरी डेकोरेटिव्ह पीस मागे मागवलेले आहेत. ते फायनल लुक तुम्हाला ते डेकोरेशन केल्यानंतर म्हणजे हे लावल्यानंतरच मी दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. सो ही अशी छान हे आम्हाला एवढ्या साईजमधल्या, साईज बघू शकताय मोठी आलेली आहे भरपूर अशी. ह्याचे मला सहा पीस रिसीव झालेले आहेत आणि मेन म्हणजे खूप रिजनेबल प्राईजमध्ये. सो मस्त असं पाठीमागे ह्याला आहे असं आहे आणि खूप स्टिकी आहे, म्हणजे एकदमच थोडं जरी काढलं तरी भरपूर असं स्टिक होतं वॉलला छान. त्याला वॉल अशी प्लेन पाहिजे. सो चला हे वॉलवरती लावल्यानंतर थ्री डी वॉलपेपर घेतलेले आहेत आणि ह्याच्यावरती हे लावल्यानंतर ह्याच्यावरती पण डेकोरेटिव्ह पीस घेतलेले आहेत लावायला. तो फायनल लुक तुम्हाला माझा लवकरच दिवाळीच्या डेकोरेशन म्हणजे होम टूरमध्ये दिसेल. टूर देईनच मी दिवाळीचं काय काय डेकोरेशन घरामध्ये केलं. सो हा एक हे मला बरेच दिवस घ्यायचं होतं, फायनली मी घेतलेलं आहे. असे सहा पीस आलेले आहेत. आणि सो किचनसाठी पण बऱ्याच वस्तू मागवलेल्या आहेत. सो आता.